आता आपण रात्रीचे दृश्य पाहणार आहोत. तर आता आपण आलेलो आहोत ते जव्हार चौकामध्ये आलेलो आहोत. राजापूरचं जे जव्हार चौक आहे एक प्रसिद्ध ठिकाण, त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आणि आपण आता इकडची जी नदी आहे दोन, अर्जुना नदी आणि कोदवली नदी, तर त्या दोन्ही नद्यांचा आपण आढावा घेणार आहोतच. तसंच त्या अगोदर आपण जात आहोत ते धुतपापेश्वर या ठिकाणी आपण जात आहोत. तर आता आपण जव्हार चौकातील जो ब्रिज आहे त्या ब्रिज पार करून आपण आता पलीकडे आलेलो आहोत. तर आता आपण निघालो आहोत ते आता धुतपापेश्वरकडे. आता आपण दिवटेवाडीतून आता आपण निघालो आहोत पुढे. आता हा जो रस्ता आहे तो धुतपापेश्वरकडे निघाला आहे.
रस्ता बंद आहे.
काय हो?
हो, रस्ता बंद आहे.
हां, काय झालं आहे?
छप्पर छप्परचं काम चालू आहे.
छप्पर काम चालू आहे.
होय होय, बंदिस्त.
मग काय हे मोटरसायकलमध्ये जाणार नाही?
हा, मोटर पण सायकल जाणार नाही.
मोटरसायकल. अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल.
थैसून आता थैसून पाठी आला सर तुम्ही.
हो हो, बरं बरं. तर मित्रांनो आता इकडे रस्ता बंद आहे, काम चालू आहे छप्परचं काम, त्यामुळे आपण आता दुसऱ्या रोडने जाऊया, म्हणजे ओगलेवाडीच्या रोडने जाऊया. चला, धन्यवाद दादा. तर आता आपण ह्या दुसऱ्या रोडने आपण आता निघालो आहोत. पाहताय गावातलं निसर्ग सौंदर्य पाहायला खूप मस्त वाटतं आणि छान वाटतं. जे काय आपल्या राजापूरहून किंवा गावातून जे बाहेर शहरी भागामध्ये जे नोकरीनिमित्त बरीचशी आपली मंडळी, गावातील मंडळी आहेत, त्यांच्यासाठी तर हे एक वेगळाच एक अनुभव असतो गावातला ह्या हे जे व्हिडिओ पाहण्याचा. कारण खूप छान असं वातावरण असतं कोकणातलं पावसातून. आणि जे आपले बाहेर जे आहेत गावातील लोक नोकरीनिमित्त बाहेर, त्यांना गावी यायला जमत नाही ह्या दिवसातून, तर त्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तसंच यूट्यूबच्या या माध्यमातून त्यांना आपलं गावातील हे निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतं. हे पाहताय बा बॅरिकेड्स लावलेले आहेत, म्हणजे रस्ता बंद आहे. ते बघा छप्परचं काम चालू आहे, कारण ते आता जे विश्रांतीचं ठिकाण आहे, जेणे जे आता तिकडून जे भक्तगण धुतपापेश्वरला येतात दर्शनासाठी, तर त्यांच्यासाठी तिथे जे विश्रामगृह आहे त्या विश्रामगृहाचं काम चालू आहे. तिथे म्हणजे येऊन तिथे विसावा घेता येतो. तर आता आपण धुतपापेश्वरला आलेलो आहोत. आज आहे शनिवार आहे मला वाटतं. तर आपण आता श्री गणेशाचं दर्शन घेऊया.
हां, तर आता जे धुतपापेश्वर मंदिराच्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. हा गेट आहे, मेन गेट आहे. आपण आता मेन गेट म्हणून आता आत निघालो आहोत आणि ते बाजूला जिथे आई नवला देवीचं मंदिर आहे हे पहा. तर आता आपण जाऊया धुतपापेश्वर मंदिराकडे. चला, तिकडे बाजूला इकडे हे धुतपापेश्वरची शाळा आहे, शाळा नंबर एक प्राथमिक शाळा. आणि ते आता छप्परचं काम चालू आहे शाळेचं. आता दोन दिवसातच शाळा सुरू होईल, कारण सोळा तारखेला राजापूर हायस्कूल चालू होणार आहे. त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. मंदिराचं काम पाहूया पूर्ण झालं आहे काय, कारण मागच्या वेळेला आपण आलो होतो त्यावेळेला मंदिराचं काम चालू होतं. आज असं वाटतंय की मंदिराचं काम पूर्ण झालेलं असावं. आणि ते एक छोटासा धबधबा आहे, तो देखील आपण पाहूया. हे पहा, समोर पाहता हे धुतपापेश्वर मंदिराचं गेट आहे. मागच्या वेळेला आलो होतो त्यावेळेला द्वारपाल नव्हते, आज द्वारपाल आहेत. या द्वारपालाच्या मूर्ती आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतील. मागच्या वेळेला तिकडे त्या बाजूला उभ्या करून ठेवलेल्या होत्या. त्या पहा. तर आपण सर्वप्रथम श्री धुतपापेश्वर देवाचं दर्शन घेऊया.
ठेवूया. आपण पाहता तिथे आता धुतपापेश्वरमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचं काम चालू आहे. आपल्या गिरीशभाई करंबेळकर पाहत आहे, जे सी सी टी व्ही बसवून बसवण्याचं काम आहे ते त्यांच्यामार्फत होत आहे सगळं इथे आपल्या मंदिरामध्ये. तर आता आपण देवाचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण धबधबा पाहूया, केवढ्या मोठ्याने वाहत आहे तो देखील आपण पाहूया. धबधब्याचं पाणी पाहूया किती आहे. वाव, समोर पाहत आहात आपला धुतपापेश्वरचा धबधबा आणि धबधब्याचं पाणी पाहत आहे. आता पाऊस कमी असल्यामुळे पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण कमी दिसत आहे. परंतु रात्री ज्या वेळेला मुसळधार पाऊस पडत होता त्यावेळेला पाणी मंदिराला लागलं होतं. जे समोर दत्त मंदिर दिसत आहे त्या मंदिराला लागलं होतं. त्यावरून आपल्याला अंदाज येईल की पाण्या पाण्याची पातळी किती होती. पंचधातूची गोमातेची मूर्ती पाहत आहे. आणि आपण आता तिकडे जाऊया, जरा खाली उतरूया आपण तिकडे पाण्यामध्ये, थोडंसं आपण समोरून दृश्य घेऊया. तिकडे सुद्धा एक छोटासा धबधबा आहे, तिकडून पाणी येताना एक जबरदस्त वाटतं. मागे पण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल.
अरे पाणी साबण आहे,
हा काय शूटिंग करतोय?
होय होय.
साहेबी सगळं भीती वाटते.
नाही नाही, चला.
आपलं बाबा आला तरी तसं बरोबर.
तर आता आपण जाऊया आणि आपण समोरून जरा पाहूया तिकडून पाणी येताना, समोरून पाणी येताना आपल्याला कसं वाटतंय. आपल्या इकडून आता शूट करता येणार नाही शक्यतो.
आपण इथून पाहूया, समोर पहा. काकी तुम्ही इकडच्या आहात? काल रात्री पाणी कुठपर्यंत आलं होतं?
रात्री होता पाणी.
वरपर्यंत पाणी होतं, म्हणजे पायऱ्यापेक्षा वर उंच पाणी होतं.
हा, पाण्याचा होता पाणी.
पाहताय पाणी काल पातळी खूप वाढली होती. काल पाहण्यासारखं होतं रात्रीचं दृश्य, परंतु आपल्याला येता आलं नाही. तर आता आपण समोर जाऊया. हे पहा, मस्तपैकी बांधकाम केलेलं आहे इथे. पूर्वी इकडे खूप कचरा होता, अडचण होती, म्हणजे समोर वरचा भाग दिसतो त्याप्रमाणेच साधारण इकडे झाडं वगैरे होती, परंतु आता यांनी छान असं वस व्यवस्थित बांधकाम केलेलं आहे. आणि इथून आपण या वरच्या धबधब्याचा आनंद घेऊ शकता. पाहता इथे पर्यटक आलेले आहेत. पाहताय पाण्याचे प्रमाण किती आहे. आता पाऊस थांबलेला आहे. रात्री खूप मुसळधार पाऊस होता, त्यावेळेला हा जो धबधब्याचं स्वरूप काय असेल याचा तुम्ही अंदाज घ्या. कधी आपल्याला प दिवसाचा पाऊस जर तुफान पडत असेल त्यावेळेला आपण नक्की येऊ इथे आणि इथले दृश्य घेऊ. आपण आता ब्रिजवरून आपण पलीकडे जात आहोत आणि इकडून वरून आपण दृश्य घेऊया पाण्याचे. हे समोर आहे श्री गुरुदेव दत्तांचं मंदिर, श्री गुरुदेव दत्त. हो ठाकूर, बरोबर आहे. इकडे ठाकूर आहे, नकलाकार नकलाकार आहेत ते. ते पहा, नमस्कार.
नमस्कार.
काल तुम्ही रात्री इथे होता की पाव पाणी कुठपर्यंत आलं होतं तिकडे मंदिराच्या परिसरामध्ये?
हो तर इथून भरपूर आलं पाणी. हा, इथं म्हणजे इथपर्यंत आता जेव्हा अर्धा आहे ना, ते अर्धा अर्ध ते ही भिंत अर्धी आहे ना, ते गोल गोल हुक आहे ती, तिथपर्यंत पाणी आलं होतं.
हां, आरसा. हां हां हां. वरच्या होलांना म्हणते की खालच्या?
दोन एक साधारण ते वरचं आहे ना, तिथपर्यंत पाणी आलं, इथपर्यंत पाणी आलं, इथपर्यंत पण उडालं तुषार.
हां हां हां. अच्छा
आणि पुलाला जवळजवळ खाली अर्ध पाणी लागलं, अर्ध पाणी पुलाच्या खाली अर्ध, आणि प्रचंड वेगाने आवाज बिवाज.
अच्छा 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 अच्छा. हां.
आणि मग काही दहा अकरा नंतर लोक काय झोपलेली असतात ना.
ज्या वेळेला पाणी खूप येतं मोठ्या प्रमाणावर त्यावेळेला इकडे मंदिराच्या परिसरामध्ये कोणी येत नाही वाटतं ना? येतं का कोण?
ना इकडे आता पूल चांगला झाल्यामुळे लोक बघायला येतात, पण रात्री दहा नंतर आल्यानंतर मग जरा एक दोघंच फक्त दोन चार जण आली बघितलं, म्हणजे सकाळी बघायला गेले तर पाणी खाली.
अच्छा अच्छा. कमी झालं. हां, म्हणजे पाऊस जेव्हा तुफान पडतो, मुसळधार पडतो, त्यावेळेला ते पाणी लगेच वाढतं.
हा पा पाऊस तेव्हा भरपूर भरपूर पाणी येतं आणि पाऊस कमी गेलं की थोडा कमी झाला की लगेच खाली एकदम.
हां. ओके ओके, धन्यवाद.
Thank you.
तर आता आपण काही दृश्य पाहणार आहोत रात्रीची, जे या पवार साहेबांनी आपल्याला दिलेली आहेत. आपण पाहत आहे हा ब्रिज आता मजबूत बांधलेला आहे, पक्क बांधकाम आहे. कारण या अगोदर इथे साखव होता. साखव तुम्हाला बरेचसे आपल्या कोकणी लोकांना माहिती असेल साखव म्हणजे काय असतो ते. तर साखव असायचं, त्यामुळे जाता येताना खूप भीती वाटायची. आणि पावसातून जर इकडे पलीकडे यायचं म्हटलं दत्त मंदिराकडे तर इथला मार्ग बंद केलेला असायचा, ब्रिज तो साखव बंद केलेला असायचा, कारण पाणी खूप असतं. आणि खूप सुंदर असा ब्रिज आहे जे मंदिराला शोभेल अशा प्रकारे हा इथे ब्रिज बांधलेला आहे छोटासा. इकडे तरळ्यातील मंडळी, ते मित्रमंडळी आलेली आहेत. ते पहा, तुम्ही खास दर्शनासाठी आलात? हां हां, धबधबा बघायला आला.
हो, आणि धबधबा बघायला
रात्री खूप पाणी होतं म्हणतात की मंदिराच्या परिसरामध्ये पाणी आलं होतं, म्हणजे जवळजवळ वरती जे होल दिसत आहेत ते त्या होलापर्यंत पाणी गेलं होतं आणि रात्री खूप मुसळधार पाऊस पडत होता. तर पाहताय सुंदर असा ब्रिज बांधलेला आहे आणि समोर पाहताय मंदिर. निसर्गाच्या सानिध्यामध्ये खरोखर खूप छान असं मंदिर दिसतंय आपल्याला, श्री श्री धुतपापेश्वर मंदिर. अजून कलर काम खूप बाकी आहे.
पूर्ण काम झाल्यानंतर, पूर्ण कलर काम वगैरे झाल्यानंतर आपण याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत, या मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण वाट पाहत आहोत, ते बांधकाम पूर्ण बांधकाम पूर्ण झालेलंच आहे, फक्त आता कलर काम, सुशोभीकरण बाकी आहे. ते काम पूर्ण झालं की आपण यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोतच. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल, कोणतेही व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तरच तुम्ही लाईक करा. तर आता आपण रात्रीचे दृश्य पाहणार आहोत. जे इथे पाणी भरलं होतं मुसळधार पावसाने, ते आपण दृश्य आता पाहणार आहोत. तर मित्रांनो आपण आता रात्रीचे दृश्य पाहिलात, धबधब्याची परिस्थिती काय होती, किती धबधब्यामध्ये पाणी होतं आणि पाण्याची लेवल किती आहे ते तुम्ही पाहिला. तर आता तुम्ही दिवसाचं पाहत आहात. आता आता सकाळचे साडेदहा म्हणजे पावणे अकरा होऊन गेलेले आहेत, म्हणजे अकरा वाजलेले आहेत जवळजवळ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.